एखादा माणूस जन्माला येतो आणि जन्माला आल्याच्या नंतर काहीच घेऊन येत नाही, रिकाम्या हाताने येतो आणि मरताना पण रिकाम्या हातानेच मरतो. आणि मध्ये जे त्याला मिळालेलं असतं ना, काही जणांना तर कमवण्याची पण लायकी नसते, पण आईवडिलांकडून मिळालं असतं, त्यांच्या आईवडिलांनी कमवलेलं असतं किंवा बापाची प्रॉपर्टी असते वगैरे. आणि त्याच्यावर त्यांना एवढी घमंड असते की आयुष्यभर त्या घमंडीमध्ये जगतात की हे माझं आहे, माझ्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे, माझी कोट्याची प्रॉपर्टी आहे. आणि या प्रॉपर्टीच्या घमंडीमध्ये याच्यामध्ये ना बाकीच्या माणसाशी इतकं विचित्र वागतात ना ते, आयुष्यभर कुठल्याच पद्धतीचा त्यांना मान द्यायचा नाही. समोर जर घरी कोणी आलं तर जेवायला तर सोडा, पाणीसुद्धा विचारायचं नाही, का तर ते गरीब आहेत आणि आपण श्रीमंत आहे. आणि मरताना या पद्धतीत ते लोकं मरतात की मेल्याच्या नंतर ना मागे रडायलासुद्धा त्यांच्या कोणी नसतं. इवन रडायला काय, मेलेल्याचा पश्चासा पश्चातापसुद्धा कोणाला होत नाही. आणि बरेच त्यांच्या नातेवाईकामध्ये सख्खे जे असतात त्यांना पण असं वाटतं की बरं झालं मेलं, कारण हे त्याला त्याच लायकीचं होतं. आणि मरायच्या आधीच बरेच जण त्यांच्या मरणाची वाटसुद्धा बघतात की हे कधी मरल आणि मेल्याच्यानंतर आपण याच्या संकटातून कधी सुटू. तर मला एक कळत नाही अशा लोकांचं की ते जे मरतात ना, किंवा त्यांनाही माहीत असतं की एक ना एक दिवस आपण मरणार आहे आणि मरताना ना हे एक एक चिंधीसुद्धा आपल्यासोबत येणार नाही, पण आयुष्यभर असं वागतात. मला कळत नाही की या लोकांना बुद्धी नसते, पैशाचा घमंड असतो, यांच्यावर संस्कार कमी झालेले असतात, काय असतं ते माहीत नाही. पण बरेच लोक अशा अशा लोकांच्या मरण्यावर खुशीसुद्धा मनवणारे असतात, कारण ते आयुष्यभर त्यांच्याशी तसे वागलेले असतात. आणि मेल्यावर ज्यांच्यावर अत्याचार झालेला असतो ना, त्यांना असं वाटते बरं झालं मेलं, आणि मरताना काय सोबत घेऊन गेलं, प्रॉपर्टी पण इथंच ठेवून गेला, शेत पण इथंच ठे ठेवलेलं आहे, घर पण इथंच आहे, पैसा पण बँकेमध्ये तिथंच आहे, मग आयुष्यभर घमंड केलं कशासाठी यानं? प्रत्येकानं थोडासा तरी मला वाटतं या बाबतीत विचार करायला हवा. आयुष्यभर जगायचं माझ्याकडे हे, माझ्याकडं ते, आणि या समोरच्याकडं काय, हे भिकारी आहे, असे तसे. खरंच ना अशा लोकांना ना एखादं असं शिबिर वगैरे असायला पाहिजे की त्याच्यामध्ये यांना ही गोष्ट समजून सांगायला पाहिजे की तुम्ही मरताना बाबा रे काहीही घेऊन जाणार नाही, तोपर्यंत जिवंत आहेत ना तोपर्यंत चांगलंच जगा आणि इतरांनासुद्धा जगू द्या. कारण त्यांच्या त्रासामुळं कोणाचं आयुष्य आय आयुष्य आयुष्यभर बरबाद झालेलं असते कोणीतरी. काही काही तर लोकं असे असतात की त्या समोरच्याच्या त्रासाला त्रासाला कंटाळून आपलं जीवन जगणं सोडून देतात, कारण त्यांना माहिती असतं की हा एवढा त्रास देतोय. आणि एक गोष्ट पण असते बरं का, जेव्हा माणसाला माणूस आवरत नाही ना, तेव्हा देव त्याला काय माहिती कसा ना क कुठून बरोबर व्यसन घालतो. आणि मग झालं, देवाच्या समोर तर काहीच राहत नाही, फक्त माणसाच्या समोरच तुमची दादागिरी वगैरे चालते.